हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आत्ता वाजले सकाळचे पाच. आम्ही रात्री साडेआठ वाजता घरी आलो, गावी गेले, घरी आले तर नंतरला सकाळी आम्हाला लवकरच देवदिवाळीची यात्रा असल्यामुळे आम्हाला सकाळी लवकर आंघोळ वगैरे करून मंदिरामध्ये जायचं होतं. त्याच्यासाठीच आता सकाळी वाजलेत पाच आणि मी पटापट झाडू वगैरे मारून घेते. मागे पुढे बघत राहिले कारण का बिबट्यांची एवढी अफवा पसरली आहे ना, म्हणजे आहेत पण सगळीकडे चाललेत बिबट्या वगैरे निघतात आहे. आणि आमच्या पाठीमागे आहे ना पूर्ण नाचणा बनवला आहे, तर त्याच्यामध्ये असं वाटत होतं की एखाद्या वेळेस येऊन बसला तर मागे पटकन आला तर याची खूप भीती वाटत होती. नंतरला थोड्या वेळानंतर मम्मी पण बाहेर आली, मग मी पटापट झाडू वगैरे मारून घेतला. गावी गेलं की आपलं सकाळी सकाळी झाडू वगैरे दारामध्ये मारायला मस्त वाटतं. आणि आंघोळ वगैरे मस्त केली आणि रांगोळी काढून आमची फटाफट गडबड चाललेली सकाळी सकाळी मंदिरात जायची, पण आपलं पटापट शॉर्टकटमध्ये थोडी थोडी रांगोळी काढली. दारामध्ये गावाला वगैरे गेल्यावरती ना चौकट आमची ना खूप मोठी आहे, त्याच्यामुळे रांगोळी काढायला खूप छान वाटतं आणि रांगोळी काढल्यावर खूप मस्त पण दिसतं ते. मग पटापट रांगोळी वगैरे काढत होती मी आणि जायची पण घाई चालू होती आणि खूप थंडी पण लागत होती. गावाला गेल्यावरती सण वगैरे असेल ना कोणता तर मी आवर्जून रांगोळी काढते आणि सणांना रांगोळी जर नाही काढली ना तर खूप रिकामं रिकामं असं वाटतं, तर मी आवरून घेते पटापट. मॉर्निंग सगळ्यांना, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आत्ता वाजले सकाळी सव्वा सात. आमची मस्त तयारी वगैरे झाली आणि आम्ही आता निघालो मंदिरामध्ये. थंडी खूप लागते, <laughs> कशा दिसतंय आम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता वाजल्यात साडेसात. आम्हाला पण असं वाटायला लागले की मंदिरामध्ये आरती झाली, गाड्या वगैरे भरपूर लागल्यात आणि हे खा खाली आहे ते आमचं गाव आहे आणि एकदम डोंगरात असं आमचं मंदिर. तर आम्ही आता पोहोचलो आहे आणि आम्ही आता निघालो. आरती झाली असं वाटायला लागले, धावत चला आरती झाली असं वाटतंय. साडेसात वाजले.
करून पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी जवळजवळ या जीर्णोद्धाराचे काम पूर्णत्वाकडे गेलेलं आहे, थोडंसंही काम तो बाकी आहे, त्यासाठी
विनंती आहे, कृपया घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नका.
नाही म्हणतो, आपल्या टायमिंग आहे तेच आहे. आपण
येणार नाही याची यात्रेकरूंनी नोंद घ्यायची आहे.
तर ही आहे आमची मळाईदेवी. चेहरा एवढा उठून दिसत होता ना, आणि हिरवी साडी घातलेली, खूप छान आणि प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि यावर्षीच आहे ना आमच्या मंदिराचं काम केलेलं होतं. आणि इथे आजूबाजूचे म्हणजे सगळ्या देवांच्या मूर्त्या दगडाच्या आहेत आणि खूप वर्षापासूनच्या ज्या मूर्त्या आहेत त्या, आणि सगळ्या दगडाच्या आहेत मूर्त्या. तर खूप छान असं म्हणजे काम पण झालेलं आहे ना मंदिराचं, त्याच्यामुळे खूप सुंदर असं म्हणजे खूप मस्त वाट वातावरण वाटत होतं तिथलं. आणि आमच्या देवीचं एक महत्त्व आहे की ही जी पा धार पडते ना, ती खूप डोंगरातून खूप उंचावरून पडते धार ती. पण आहे ना त्यात ती असं मानलं जातं की ज्या महिलांना वगैरे ना मुलं वगैरे होत नसतील ना, तर ते धारेखाली बसतात. म्हणजे धार अंगावरती पडली ना की मूलबाळ आपल्याला नंतर होणार आहे असं म्हणजे ते मानलं जातं. बहुतेक जणांना बराच अनुभव पण आला या गोष्टीचा. आणि खूप लांबून लांबून लोकं येतात तिथे बसण्यासाठी. देवदिवाळीला यात्रा असते आमची मळाई देवीची. आणि तिथे बऱ्याच लो बऱ्याच ठिकाणावरून लोकं येतात तिथे दर्शनासाठी. आणि काय काय लोकं म्हणजे खास याच्यासाठीच येतात की धारेखाली बसण्यासाठी. तर मूल होणार असेल तर ती धार अंगावरती येते, नाहीतर ती खूप अशी पाण्याचा जो आहे ना झोत तो एकदम पुढे पुढे निघून जातो.
मोहन शिंदे कृपया.
तुझी सुपरवायझर, तुझ्या हाताखाली काम आहे, ती अर्ध्यात काम करून कशी येणार? तुझं काम सूक्ष्म ते सगळं बघायला लागतं. अर्ध काम पण होतं एक.
कृपया या ठिकाणी आनंद आप्पा पिसाळ राणा करवली यांच्याकडूनही या जीर्णोद्धारासाठी शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. कृपया त्यांचं या कमिटीतर्फे सहर्ष स्वागत. धन्यवाद पिसाळ साहेब. कृपया गेटवर महिलांना विनंती आहे, कृपया गेटवर गर्दी करू नका. गाडीखाली बसणाऱ्या महिलांना येण्या जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. कृपया याची नोंद घ्यायची. गेटवर उभे असणारे महिला मंडळ.
आमचं आता मस्त दर्शन झालंय आणि आता वाजले साडेआठ. आम्ही आता निघतोय घरी. तर इथे तळाशी आहे ना खालती, ते आहे आमचं गाव आणि एकदम डोंगरावरती उंच पपारीमध्ये ना देवीचं मंदिर आहे. आम्ही मस्त दर्शन वगैरे घेऊन घरी आलो. थोडीशी थंडी आहे, वरती असून पण वरती एवढी थंडी नव्हती लागत. तर आता वाजले नऊ, आम्ही आलो घरी. आता नाश्ता वगैरे व्हायचं आहे, जेवण व्हायचं आहे.
केला सखुबाई आई संसार झाला. एवढा अंकुश मुलाला त्यानं झालं त्या गाईचं नावायचं गाताना पाणी मुळवर शिवायचा जाताना बोलवा बोलवा रे मुलाला, मुलगा पळत धावत आला आईच्या जवळ. काय झालं आई तुला सांग जीवाच्या मुलाला. नवरली बस या आईची आठवण आहे. आज वर्षातून एकदा दाखवतात खायाला, दाखवतात परपंचाला.
आईच्या आत्म्याला शांती लागू दे.
नमो नातू
आईचा आशीर्वाद. हीच नातोळी धर्म केला सखुबाई आजी चौदार झाला.
आज नात माझ्या हातून बघा इकडे वाढून करा. लय वाटेला नका नेमकी आजीला, आजी माझी मायाची कशी आवडली देवाला.
सखुबाई आजीला आजीला.
अंकुश दादाने माझ्या दीपाली ताईने त्यावर आईच्या नावाला, त्यावर सासूच्या नावाला, एवढा एवढा मित्र आला उदंड आयुष्य लागू दे. एवढ्या दीपाली ताईला, एवढा अंकुश दादाला, नवरा बायकोच्या जोड्या जोड्या जन्माला जाऊ दे, उदंड आयुष्य लागू दे, आमची लेकरं टळू दे, बारा महिन्याचा दिवस राजा सुखात जाऊ दे. दिला.
तर आमच्या इथे आहे ना यात्रेच्या दिवशी ना असे गोंधळी दारामध्ये येतात आणि आपल्याला जे जी लोकं गेले ना त्यांच्या नावाचं असं ते जागर करतात. पण खरंच आहे ना ती गोष्ट ऐक म्हणजे कानावरती असे शब्द पडत होते ना, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की असं वाटत होतं की का तो दिवस आलेला आपल्या आयुष्यामध्ये. तर चला तर मग व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओ.